मोनीचा नाही का आज वाढदिवस? मोनीचा वाढदिवस माहिती का, प्रत्येक पक्षामध्ये ज्यांना ज्यांना जबाबदाऱ्या मिळतात, जो कार्यकर्ता त्या पदाच्या लायक असतो, योग्य असतो, त्याला जबाबदारी मिळत असते. आणि एखाद्या कार्यकर्त्याला जर जबाबदारी मिळाली नाही तर असे काही कार्यकर्ते थोडेफार नाराज होत असतात. हे प्रत्येक पक्षात होत असतं, त्याच्यामुळे आमच्या पक्षातच होतात असं काही नाही. तर जे पक्ष पदाधिकारी नाराज होतील तर ते नाराज झालेले पदाधिकारी आम्हाला भेटतील तर आम्ही त्यांची नाराजगी दूर करू, त्यांना अन्य अजून कुठली तरी चांगल्या जबाबदारीची पदं देऊ आणि त्यांना आम्ही पक्षामध्ये आमच्या सामावून घेऊ. पहिली गोष्ट आपल्याला माहितीसाठी सांगतो की पनवेल तालुक्यामध्ये जरी पक्षांतर्गत काही जरी कोणाची नाराजगी याच्या अगोदर होती, आपल्याला जी दिसत होती ती आता राहिलेली नाही. एक दुसरी गोष्ट, पक्षातून कुठलाही कार्यकर्ता इतर पक्षात गेलेला अजून मला तरी आढळलेला नाही. उलट मी आपल्याला सांगेन की प्रभाकर कांबळे जे आमचे आता नवनियुक्त जिल्हाध्यक्ष आहेत, हे पहिले RPI मध्येच होते, नंतर ते इतर पक्षामध्ये गेले. मोहन गायकवाड देखील होते, ते इतर पक्षात, त्यांना आम्ही पुन्हा या पक्षामध्ये सामावून घेतलं. कारण जो कार्यकर्ता चांगलं काम करणारा आहे त्याला आपण जबाबदारी देऊन पक्ष संघटना आपली वाढवली पाहिजे, या दृष्टीने आपण काम केलं पाहिजे. या दृष्टिकोनातूनच आम्ही त्यांना पक्षात पुन्हा या ठिकाणी बोलवलं. आणि प्रभाकर कांबळे एक चांगला कार्यकर्ता आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली पनवेलमध्ये आणखी जोमाने यानंतर पक्ष वाढेल असा मला विश्वास आहे. आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विश्वास आहे, साहेबांना पण विश्वास आहे. त्यामुळे भविष्य काळामध्ये RPIची ताकद आपल्याला दिसेल असं कुठलंही आपल्याला शंका घेण्याची जागा या ठिकाणी आपल्याला मिळणार नाही. पहिली गोष्ट अशी की याच्या अगोदर जबाबदारी ज्यांच्याकडे होती त्यांनी कुणाला शब्द दिला, गाजर दिला आणि त्यांनी शब्द पाळला नाही, हा तो त्यांचा प्रश्न होता. त्यांनी चुका केल्यानंतर पक्षातून निलंबित करण्यात आलेले, काढून टाकण्यात आलेले आहे. त्यामुळे त्या अगोदर काय घडलं याच्यापेक्षा आता या संपूर्ण रायगड जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष म्हणून जी माझ्यावर जबाबदारी आहे ती जबाबदारी पार पडत असताना आज या ठिकाणी आपण जे प्रभाकर कांबळे यांना नवीन या ठिकाणी जिल्हाध्यक्ष आपण घोषित केलेले आहे महानगरपालिका क्षेत्राचा, तर त्यांच्यावर आता याच्यानंतरची ही पूर्ण संपूर्ण या शहराची जबाबदारी आहेच, सोबत मी आहेच. परंतु या ठिकाणी ज्या ज्या प्रभागामध्ये, ज्या ज्या वार्डामध्ये जो जो आमचा सक्षम कार्यकर्ता आहे, तो प्रामाणिकपणे पक्षाचं काम करतो, समाजाचं काम करतो, सर्व समाजाचं त्या ठिकाणी काम करत असतो, अशा प्रत्येक कार्यकर्त्याला जिथे संधी मिळणार आहे त्या ठिकाणी संधी त्यांना नक्कीच देणार. कोणालाही खोटं आश्वासन दिलं जाणार नाही.
ज्यांची ज्या ठिकाणी योग्यता आहे त्या ठिकाणी त्यांना तिकीट मिळणार, त्यांना उमेदवारी मिळणार आणि आम्ही जास्तीत जास्त नगरसेवक या ठिकाणी निवडून आणण्याचा यावेळेस आम्ही आमचा प्रयत्न असेल. की मागील वेळेस तर आपल्याला ठाऊक आहे की भाजप आणि आरपीआयची आणि भाजप आरपीआय शिवसेना महायुती त्यावेळेस 5 सीट मागितल्या होत्या आणि 3 सीट 2 सीट आम्हाला मिळालेल्या होत्या. परंतु यावेळची परिस्थिती वेगळी आहे. यावेळेस आणखी इतर
दोन्ही सीट भाजपच्या चिन्ह.
यावेळेस आता पक्ष वाढलेले आहेत महायुतीमध्ये, त्यामुळे जे उमेदवारीचं जे वाटप आहे त्याच्यामध्ये आम्ही आमच्या वतीने आम्हाला जे जे ठिकाण आम्हाला पाहिजे, ज्या ज्या जागा पाहिजे त्या आम्ही त्यांच्याकडे मागणार जास्तीत जास्त जागा. परंतु जे आपण बोलताय अशा प्रकारचं कुठलंही काम यानंतर पक्षात केलं जाणार नाही. पक्ष आरपीआय आहे तर आरपीआयचं चिन्ह असणार, दुसरं कोणाचं चिन्ह घेऊन या ठिकाणी काम केलं जाणार नाही. ही पद्धत बंद यानंतर असं होणार नाही. आम्हाला ज्या ज्या ठिकाणी शुअरिटी आहे की आमच्या सीट निवडून येतील त्या त्या ठिकाणी आम्ही आमचे उमेदवार जी मागणी करणार आहोत त्या जागा आम्ही मागणार, त्या जागा आम्ही मिळवणार. आणि ज्या ठिकाणी ज्या जागा आमच्या 50-50च्या हिशोबाने असतील मित्रपक्षांच्या, आणि मित्रपक्ष वाढलेले असल्या कारणाने त्या सगळ्यांना विश्वासात घेऊन आम्हाला एकमत करूनच पुढील निवडणूक लढायची, त्यामुळे प्लस मायनस थोडंफार होणार आहे. त्याच्यामुळे आमच्या ज्या ठाम जागा आहेत त्या ठिकाणी आमचे उमेदवार लढणार, त्या जागा आम्ही सोडणार नाही आणि पक्षाच्या चिन्हावरच लढवणार. मध्ये त्यांचं पूर्ण घर काम करतं, त्याच्यामुळे आता जे मोनीश गायकवाड ज्यांना आता आपण या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे त्यांचा शहर ग्रामीण सगळीकडे त्यांचा संपर्क आहेच, त्याच्यामुळे आता त्यांना आम्ही जबाबदारी दिलेली आहे. आता 2 पदांची नियुक्ती केल्यानंतर, जबाबदारी दिल्यानंतर आपण त्यांना संधी तर दिली पाहिजे. संधी दिल्यानंतर आम्हाला कळेल ना कोण किती काम करतंय, तसंच पुढे जाऊन आम्ही आमचे निर्णय घेत जाऊ वरिष्ठांच्या आदेशाने. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रायगड जिल्ह्यातील पनवेल महानगरपालिका हा जो महानगरपालिकेचा जो क्षेत्र आहे, ही मोठी महानगरपालिका या ठिकाणी अस्तित्वात आहे आणि या महानगरपालिका क्षेत्राचा पनवेल महानगरपालिका क्षेत्राचा शहर जिल्हाध्यक्ष म्हणून आदरणीय आमचे प्रभाकरजी कांबळे साहेब यांची जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि पनवेल तालुका अध्यक्ष म्हणून मोनीश गायकवाड यांची या ठिकाणी आज नियुक्ती करण्यात आलेली आहे. या ठिकाणी ज्यांना आपण जिल्हाध्यक्ष म्हणून ज्यांची नियुक्ती केलेली आहे ते प्रभाकर कांबळे होतकरू आणि चांगला डॅशिंग असा कार्यकर्ता आहे. त्यांचे सामाजिक संघटना त्यांची आहे स्वतःची, त्याच्यामार्फत विद्यार्थ्यांचे एक प्रश्न असतील, सामाजिक नागरिकांचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नावर सतत लढा देणारा एक चांगला कार्यकर्ता या अनुषंगाने आम्हाला मिळालेला आहे आणि त्यांना आम्ही या ठिकाणची जबाबदारी दिलेली आहे. त्यामुळे भविष्यात पनवेल महानगरपालिका या ठिकाणी पक्ष आणखी जोमाने वाढेल आणि ताकदीने वाढेल असा आम्हाला विश्वास आहे.
कोकण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची काय भूमिका असेल?
आदरणीय मित्रांनो, आता येणाऱ्या 26 जूनच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघामध्ये आदरणीय रामदासजी आठवले साहेबांच्या आदेशानुसार भाजप आणि रिपब्लिकन पक्षाच्या युतीच्या अंतर्गत जो 10% वाटा सातत्याने मागत असतो आम्ही, त्याच पद्धतीने यंदाच्या पदवीधर संघ आणि शिक्षक संघामध्ये आम्हाला वाटा तो मिळावा अशी मागणी आम्ही युतीमध्ये केलेली आहे. आणि निश्चितपणे या रायगड जिल्ह्यामधल्या मतदार म्हणून पदवीधर संघ आहे, त्याच्यामध्ये रिपब्लिकन भाजपा युतीतून रिपब्लिकन उमेदवार पदवीधरामध्ये उमेदवार उभा करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि तोच पक्षाच्या आदेशानुसार आणि युतीमधूनच उभा राहील अशा पद्धतीचा एक प्रकारे आमचा निर्णय आहे.